नमस्कार मित्रांनो, kokancha Bantya YouTube channel तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो पोरं टाकू आमच्या बांधार. आमच्या वाडीतले पोर होत ते पुढे चलतं तुमका दाखवतोय. हो का पोर तो चाललो कोयते आणू का घरी आपल्या. लवकर ये रे, मुंबईकर इलेलं सगळं गावी होत.
मोबाईल ढकलून दे ना खाली व्हिडिओ करणार दाखवून दे.
कांडाळ घेतला ना. आमचे गावचे मंडळाचे अध्यक्ष.
नमस्कार.
नमस्कार. तो चाललो कांडाळ आणू, तिकडे आक्का घेऊन आ. हो बघा तो काका हय बकरे घेऊन आ. बघा
बोल.
बकरे बघा इकडे इकडे ते फिरतो. चल ये, येत नाही हा.
बाबू कुठे आमचा?
गेलो तिकडनं सगळं पोरच, अजून पोर येऊचच पाटणा दोघं तिघं.
गाडी घेऊन गेलो. आबानी तो
चालला हुरो हुरो तोडतो पोर इकडे. आम्ही जरा पाटणा येला अर्ध तोडला नाही. बघा
तो पुन्हा पाठी गेलो. काय
पावडर नाही आणली
पुन्हा तो एका त्यांना आता दाखवला ना आमका तरी बस झाला.
हुरो तोडला नाही अर्धवा. हो बघा
मग रात्री पण जाऊचा आणि
अरे बांधला नाही थंय. तिकडे पण पोर हय दोन पेंडी आहेत. हय मोठी एकच बांधला ना.
दोन दोन घेतला ना दाम कापून.
मोराची पिसा भेटले का? खय भेटले रे?
खरी येत.
हे ना एकच बांधला,
एवढ्या पाण्यात चार पाच खाली कचकचावून
मारला नाही ना खांद्यार. चाललंय. एक हे ना मारला ना तो घेऊचो.
टाक तरी.
होय तर जाम जंगल हा. सकाळी पण आम्ही हैला होता.
आणि ना चार चौघच होता.
सगळं पोर इलं गावातलं.
लगे आमच्या पोचला बांदिया देवाच्या. होय,
आमचं जागृत देवस्थान.
जागृत देवस्थान आमचा. पाणी सुकते.
फुले हा पाणी.
हम्म शेवाळी जाम अरे.
छाप चुकला.
पाणी आता सुकलेला बरोबर इला टायमिंगला आम्ही आणि सुकते लागला. आता ह्याच्यात आम्ही ह्या तोडून टाकणार आहोत पुरो.
कोणी सुचली डोकं.
हो बघा, पाणी सुकते लागला. शेवाळ जाम अरे, शेवाळ जाम.
हटावो.
हा बघा
नाही.
पुरो.
आबा काय गेलो.
या तीस तीस आपण टेना आणला ना, बोलवता रे सगळं पार होत. हे बघा,
देवाच्या जरा पाया पडून येते.
भरती म्हणता नको ना, भरती म्हणता.
थांब, पाया पडतात आता. खाली तुमका दाखवतोय मी पाणी. हा बघा
भरती येईल हा?
व्हावाच ना जाम.
इकडे.
हो हा हो ती इथे आहे आले अशी
ह्याच्या का लावून ठेवला नाही?
डोळी.
आता कांडाळ लावूची आहे खाली आमका,
खाली लावती ना.
खाली उतरू का लागा तुम्ही?
मग गदळू उतरूक नको.
एकदम माहित आहे ना.
आम्ही म्हणजे याच्यावर उडी मारू.
हा बघा.
आबा सांगा आमको मार.
होय, आता मी कांडाळ लावणार आडवी, म्हणजे वरना मावरा येणार तर इकडे खाली पडात.
खाली
हा बघा
महिना दगडी नेऊन टाकूया आतमध्ये.
<laughs> अजून.
तो काय मग ह्या कसा खाली उतरणार कसा? वरणा वरणा पेवजा.
खाली दगडी होती.
होय, आका लावणार डोळ. होय, कांडाळ सोडणार हा. बघ,
हो खाली मग पसारडा
आका आणला ना, कांडाळ पण आणला ना.
फक्त
आणि हैना खाली खाली पिटाळी जाणार.
हे डोळा
टाकल्यापासून म्हणून बांबू तोंडा डायरेक्ट कोणा पाण्यात उतरत एवढ्या पाण्यात जायचं आणि बांबू मारायचा.
हे बघा. होय, आता कांडाळ लावून डोळ पण लावणार हा.
हो घे घे आतमध्ये घे आतमध्ये.
ही गांडा कोणाची?
कांडा कांडा सोडतात बाळाची.
नवीन गांडा कोणाची?
नवीन नाही आपली, जुनी आहे.
हे बघा,
हो, राणीच्या चांगली आहे ही गांडा, माझ्याकडे दे तू.
जपान जपान हो, एक कोणता आणि धड्यार घातला मोठी जपान.
तुझे तेका कित्याक दिलास कित्याक?
अरे माशा फक्त अशीच दिलेली.
अशी ठेवून खाली ढोल पडणार.
कांडाळ टाकू घेतला नाही या झोतार.
मग कसं? हा चालत चल, ढोल पडून तिकडे ठेवा. इथे इथे ते काया घेऊ आता.
फक्त जाऊ नये म्हणून.
आडवा आता हे खाल ना रे, ह्याच्या खाल ना बाजूला हे दगडी उचला दोन तीन ते.
कारण वरना मावरा येणारा
ए ए कामाला
आणि जाम वावता खाली.
ते काढू का दगडी?
हा दगड काढू पडतो.
हा.
हा दगडी ठेव, दगडी ठेव.
आलोच भावचा त्याच्या खाल ना घेऊ.
अजून तो पण दगड नाही येत.
तो घेऊ ना तो.
तो सरकव तिकडे खाली बघ.
वरच्या बाजू ठेवा.
सोड ना कमरेला.
दाखव घेतला आणि कांडाळा.
हे मगाशी आणलं होतं ना प्रेम ते
ए दगडी ठेव तिकडे जरा चांगला.
हे बघा
मगाशी.
हा दगडी घे, दगडी घे.
हे राहू दे, पाठी कुठारला.
नाही बोललो.
हो ना.
हळू रे हळू.
आधी त्याच्याकडून घे किती मध्ये बांध नाही का?
घे
टिबल फिरवा. मी मध्ये तिकड पण अशी हय वर सोडू हवी होती.
खाली रे, खाली बांध नाही, खाली घे. हा एकदम खाली बांध.
चेंज केला नी हय, फक्त ह्या लावला नी, अक्का लावला नी. हय पाणी रवत नाही जाम झोत ना, म्हणून आता खाली गेलं कांडाळ लावकत. हा खाली गेलं लाव कांडाळ. हे बघा पाणी ते मोठ्यानं वाहता म्हणून खाली लावतात आता.
एवढा खाली लावतो.
खाली तो
हय लाव का आता ना काढू
ते राहणार नाही तो. हय पण राहताना मुश्किल आहे.
इकडे लावू.
अरे आता फक्त दगडी ठेवतो ना, दगडी तरी घेऊन ये. ए रे
कांडाळ लावला नाही हय. हे बघा ते कांडाळ लावला नाही,
तो कोपरो बघ ठेवला तिकडे.
हय हय दगड मोठा.
गुंजवली सेवा करत आता.
तिकडपासून लावला नाही. हे बघा
हो किरकिरे येतो.
पाणी झाली हा. गहू भेटलो आमका गहू.
बांधिया काय पहिलो आम्ही देवाक देता.
हे बघा
हळू काढ, उलटो काढतो.
होय ना, आता अरे मावरा गौसक लागला ना की असा धरायचा आणि गळ्यात घ्यायचा.
हम्म थांब दे काढतो.
थांबा. अरे दिसा दोघांका तू अरे.
हे बघा कसे तोडतात.
का कोणाकडे आम्ही का कोणाकडे तुझ्याकडे
हय आता हे बघा, हे बघा कसे टाकतात.
खाली काय खाली जा.
हे बघा पोरं टाकतात पाणी यात. वर कांडाळ लावला ना, तिकडे खाली पण एक लावलेली आहे, वर पण आहे. बघा असं हुरो तोडून टाकतात. एक जण खाली गेलं गदळू का.
येवा ये हय कोपरा ये हय ते दादा दांडो कसा आहे तुझा कदा आहे तसं
बघा
बाहेर
झाला
ए ऐके रडू नको रे, तिकडे जाऊ आता वर येऊ, तिकडे जाऊ पाठी, तिकडे जाऊ तिकडे जाऊ.
ह्या साईड का गेलो गदूक
मग एकदा काटवणी झालं बाद झालं, तिकडे जाते ह्याच्या.
गदळचा
आता तुम्ही पाणी लोटताच खाली उगत तरी का का होता
असे सोडून मी लो बार लावता हो या, त्याची माचीसच पेटत नाही.
लगेच भेटत नाही आता वरवर घेवा चालत चालत
लाव
माझी ओली झाली रे.
ला
असते जावा आणि फक्त वर आणा लाटरी साधारण होऊन वाचा.
मी लो बार लावला ना. मज्जा म्हणजे जाम मज्जा करतो, बार पण लावतो, काय काय करतो.
वर आणा लगेच फक्त
मनाला वाटेल तसं कर.
आता हय गेलं तिकडं नाही इलं आता गदळवून सगळं हय गेलं गदळू. हे बघा दगडी रे माप
काय नाही बिंदा शेवा हे काय हे चांगला कदा
तेवढा कदाळला ना मात आला तुका काय करणार.
लागतं ना या.
मरा का खाजील गदळणी ताट हा. पोरा पोराने पकडला नाही इकडे. आता खाली उतरोक लागला मावरा.
तांबोळसून खाली येत होता.
हे बघा आता हे झिंगोक लागले. काय काय भेटलं रे पराडेवा.
तुका धाबे आणता आली हवाडे एक आणलंस ती.
हे बघा
टाकूया पुन्हा म्हणता गुरु.
हो मावरा आता पडोक लागला. हे बघा वाट पकडूक लागले जाम
नाका मेल्या बात काय
पराडोला. हो बघा
खंय तसं लागू का होतं दुसरं काय लागू?
पराडो. हे बघा सगळे पराडेच
ते नीट पकडा पराडो.
पप्पा.
ते भिंगारले जाते ते काळे बघितले ना.
गेलो मेला तो बघ, मेलेलो गेलो तो बघ.
जा पकड.
तो काय पुढे बघ, पुढे गेलो गेलो भाऊ. शाप शाप ह्यो झालेलो त्याका ह्यो पण नाही होता.
पकड.
पराडेच भेटतात.